आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता तेवीस मेला आहे वैशाख पौर्णिमा. तर पौर्णिमेचे जे उपाय आहेत ते आपल्याला सुख समृद्धी भरभराट देऊन जाणारे असतात. पौर्णिमा ही जी तिथी आहे ती भगवान विष्णू माता लक्ष्मीची आवडती तिथी असते. त्यामुळे पौर्णिमेला जर महिलांनी काही उपाय केले तर नक्कीच आपल्या घरातील जे दारिद्र्य गरिबी आहे ते दूर होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येण्यास मदत होते. बघा, हे उपाय तुम्ही दर पौर्णिमेला करत चला, याचा नक्कीच खूप चांगला फायदा तुम्हाला होईल. घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. त्याचबरोबर दिवसेंदिवस आपली आर्थिक प्रगती होते, आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, आपल्या पतीची प्रगती होते. त्यामुळे बघा, कुठले उपाय आपल्याला करायचे आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेवढे जमतील तेवढे उपाय अवश्य तुम्ही दर पौर्णिमेला करत चला. खूप प्रभावी उपाय आहेत, अत्यंत सोपे उपाय आहेत, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे असे हे उपाय आहेत. फक्त उपाय करताना पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून आपल्याला हे उपाय अगदी मनोभावे करायचे आहेत. बघा, माता लक्ष्मी भगवान विष्णू नेहमी तुमच्या घरामध्ये वास करतील आणि कशाचीच कमतरता तुम्हाला भासणार नाही. तर आपण एक एक करून हे उपाय बघूयात. आता बघा, मी आधीच तुम्हाला सांगितलं की पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णूंना माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुळशीची विशेष सेवा करायची आहे आपल्याला. सकाळ संध्याकाळ आपल्याला तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा तरी दिवा लावायचा आहे. बघा, असा दिवा आपल्याला संध्याकाळी प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुळशीसमोर गाय वासराची रांगोळी काढायला पौर्णिमेच्या दिवशी विसरायचं नाही. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येते. त्याचबरोबर आपल्याला बघा कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून तुमचं जे किचन आहे, किचनच्या पूर्व दिशेची जी भिंत आहे त्यावर अवश्य एक स्वस्तिक काढायचं आहे. बाजूला दोन रेषा तुम्हाला काढायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा नेहमी वास राहतो आणि आपल्याला अन्नधान्याची कमतरता भासत नाही. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे जेव्हा आपण पौर्णिमेच्या दिवशी असं स्वस्तिक कुंकवाने आपल्या किचनच्या भिंतीवरती काढत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये सात्विक ऊर्जा तयार होते आणि सात्विक लहरी पसरत असतात. माता लक्ष्मीचा आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी महिलांनी स्वतःच्या हाताने अवश्य असं स्वस्तिक हे तुमच्या किचनमध्ये हे काढायचं आहे. आता बघा, हा जो उपाय आहे पुढचा तो खूप छान आहे घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करून घेण्यासाठी हा उपाय सर्वांनी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. यासाठी बघा, आपल्याला एखाद्या डिशमध्ये मीठ घ्यायचं आहे, खडे मीठ घ्यायचं आहे. यासाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी खडे मीठ अवश्य घरामध्ये आणा. मिठामध्ये लक्ष्मी वसलेली असते आणि पौर्णिमेच्या दिवशी मीठ आणणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे असं खडे मीठ अवश्य तुम्ही घरामध्ये आणा किंवा तुमच्या वापरासाठी तुम्ही छोटं मीठ देखील आणू शकता. आता या उपायामध्ये शक्यतो खडे मीठच वापरा, अगदी नाहीच खडे मीठ तर तुम्ही बारीक मीठ देखील वापरू शकता. तर मीठ असं भरून घ्यायचं आहे एखाद्या भांड्यामध्ये, डिशमध्ये, आणि त्या मिठावरती आपल्याला एक पणती प्रज्वलित करायची आहे. शक्यतो मातीची पणती घ्या, नसेल तर तुम्ही इतर धातूचा देखील दिवा घेऊ शकता. आता या पणतीमध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील वापरू शकता. जोडवात टाकायची आहे, म्हणजे दोन वातींची एक वात बनवायची आहे आणि अशा प्रकारे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पणतीला देखील हळद कुंकू लावून घ्यायचा आहे आणि हा जो दिवा आहे जो मिठावर ठेवलेला आहे आपण, तर तो तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. देवांकडे तोंड करून ठेवायचा आहे, दक्षिणेकडे तोंड येईल या वातीचा असं ठेवायचं नाही. आणि पूर्ण पौर्णिमेचा दिवस तुम्ही हा दिवा लावून ठेवू शकता. सकाळी लावा, दुपारी लावा किंवा संध्याकाळी तुम्ही लावू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा देवघरामध्ये दिवा माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर ठेवायचा आहे. बघा, यामुळे असं होतं की जे मीठ आपण यामध्ये ठेवलेलं आहे ते मीठ काय करतं, जी काही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये साठलेली असते ती सर्व शोषून घेते आणि जे काही धनप्राप्तीमध्ये किंवा आर्थिक प्रगतीमध्ये अडथळे उत्पन्न होत आहेत तुमच्या, तर ते सर्व जे काही अडथळे आहेत ते यामुळे दूर होतात, कारण नकारात्मक ऊर्जा खेचली जाते या मिठामुळे. आणि त्याचबरोबर जो दिवा आपण प्रज्वलित केलेला असतो त्यामुळे काय होतं तर माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होतं आणि हा दिवा जो आहे आपण मिठावरती प्रज्वलित केलेला असतो, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा सर्व खेचली जाते. आणि आपल्याला माहीत आहे की मिठामध्ये खूप ताकद असते, त्यामुळे जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये अशा प्रकारे हा मिठाचा दिवा जो आहे तो लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. आणि पौर्णिमे दिवशी केलेला हा उपाय आपले घरातील जे दारिद्र्य आहे, गरिबी आहे ते दूर करण्यास खूप पटीने मदत करतो. त्यामुळे सर्वांनी हा उपाय आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी करावा. हे मीठ आपल्याला दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहेत किंवा जे नळाचं पाणी आहे सिंकचं, त्याखाली हे मीठ धरून हे विसर्जित करावे. असं म्हटलं जातं, जे कासव असतं त्यामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि साक्षात कासव म्हणजे भगवान विष्णूंचं रूप आहे.
त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी अवश्य तुम्ही जे कासव असतं त्याची योग्य ती पूजा करायची आहे. देवघरामध्ये जर ते कासव असेल किंवा हॉलमध्ये असेल तर जे पाणी त्या प्लेटमध्ये आपण ठेवत असतो आणि ज्यामध्ये कासव ठेवत असतो ते पाणी बदलायचं आहे. तसं तर रोजच बदललं पाहिजे, पण पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आवर्जून या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर हे कासव स्वच्छ धुवून घ्या. जर तुमच्याकडे धातूचं असेल कासव, क्रिस्टलचं असेल तरी देखील व्यवस्थित स्वच्छता करून घ्या. नवीन पाणी यामध्ये तुम्ही टाकू शकता. या कासवाला चंदन, अष्टगंध तुम्ही लावून घ्या आणि धूपदीप ओवाळून त्याची पूजा आपल्याला अवश्य करून घ्यायची आहे. अशा प्रकारे कासवाची पूजा जर आपण पौर्णिमेच्या दिवशी केली तर भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा नेहमी वास राहतो. त्यामुळे आपल्याला अशी ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर कासव नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हे कासव घरामध्ये आव आणून तुमच्या देवघरामध्ये ते पूजू शकता. आता बघा, पौर्णिमा तिथीला आपल्याला गाई वासराची विशेष सेवा करायची आहे. तुमच्या घरामध्ये गाई वासराची मूर्ती असेल तर ती स्वच्छ धुवून घ्या आणि तिची पूजा करून घ्या. हळद कुंकू, त्याचबरोबर आपल्याला धूप दीप दाखवायचा आहे गाय वासराला. आणि जे जिवंत गाय वासरू आहे त्यांना तुम्हाला चपाती, त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे खाऊ घालायचं आहे. आणि त्याचबरोबर केळी जी आहेत ती आपल्याला गाय वासराला अवश्य खाऊ घालायची आहेत. काही जमलं नाही तर फक्त केळी तरी तुम्हाला आवर्जून गाईला किंवा गाय वासराला खाऊ घालायचे आहे. पौर्णिमे दिवशी हा उपाय केल्याने आपल्या कठीण मनोकामना देखील पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्या घरातील दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. त्यामुळे पौर्णिमेला ही सेवा आपल्याला चुकवायची नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीला या दिवशी पौर्णिमेच्या रात्री खिरीचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. मग तुम्ही साबुदाण्याची खीर करा किंवा तांदळाची खीर करा किंवा रव्याची करा, शेवयाची करा, चालेल, पण असा हा खिरीचा नैवेद्य तुम्हाला पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना दाखवायचा आहे आणि घरातील सर्व सदस्यांनी ही खीर प्रसाद म्हणून खायची आहे. त्याचबरोबर एक लाल फूल देखील माता लक्ष्मीला पौर्णिमे दिवशी आवर्जून अर्पण करायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरातील दारिद्र्य दूर होते आणि महिलांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. तर हे उपाय जे आहे ते पौर्णिमेच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. पौर्णिमेला केलेले हे उपाय नक्कीच आपल्या घरातील गरिबी, दारिद्र्य दूर करण्यास मदत करतात आणि सुखसमृद्धी भरभराट आपल्या घरामध्ये यामुळे येते. त्यामुळे अवश्य हे उपाय पौर्णिमेला करत चला. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हे उपाय पौर्णिमे दिवशी करता येतील.